चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्हाला पिक विमा भेटला नसेल तर ही बातमी शेवटपर्यंत नक्की पहा. 2018-2019च्या रब्बी हंगामात पंतप्रधान पिक विमा योजनेअंतर्गत राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मोठा घोटाळा आढळून आलेला आहे. राज्यात रब्बी हंगामात 33 लाख हेक्टरवर लागवड झाली असताना 45 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचा विमा उतरवण्यात आलेला आहे. म्हणजेच तब्बल 12 लाख हेक्टरवर बोगस सातबारा व पीक पेरा नोंदीच्या आधारे विमाची बोगस प्रकरणे दाखल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी दिसून येत आहेत. या प्रकरणात नगर, बीड, जालना, लातूर, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, सोलापूर हे जिल्हे मुख्यतः रडारवर आहेत. आतापर्यंत सुमारे 3.5 लाख शेतकऱ्यांचे असे बोगस अर्ज अवैध ठरवण्यात आलेले आहेत. येत्या काळात बोगस प्रकरणाच्या या संख्येत मोठी वाढ होईल अशी शक्यता मंत्रालयातील उच्चस्थ पदाधिकारी यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. राज्यात खरिप 2016 हंगामापासून राज्यात पंतप्रधान पिक विमा योजना लागू झालेली आहे. मात्र अलीकडच्या काळात या योजनेला बोगस पीक विम्याचे ग्रहण लागलेले आहे. 2015च्या खरीप हंगामात राष्ट्रीय पीक विमा योजनेत बीड जिल्ह्यात शेतकऱ्यांनी एकाच क्षेत्रासाठी दोनदा नुकसान भरपाई मिळवण्याचा प्रयत्न केलेला होता. तो या ठिकाणी उघडकीस आलेला होता. तेव्हा बीड जिल्ह्यातून सुमारे 58 कोटी रुपयांची रक्कम वसूल करण्यात आली होती. ही घटना ताजी असताना आता चालू रब्बी हंगामातही या घटनेची पुनरावृत्ती होत असल्याचे दिसून येत आले आहे. राज्यात जून ते सप्टेंबर या मान्सूनच्या काळात पाऊस कमी झाला, त्यातच परतीच्या पावसानेही अवश्य तेवढी हजेरी लावली नाही. राज्यातील दुष्काळी स्थिती आणि रब्बी पेरणीसाठी जमिनीत अवश्य ओलावा नसल्याने यंदा राज्यातील पेरणी क्षेत्रात मोठी घट झाली आहे. दुष्काळी अथवा नैसर्गिक संकट काळात शेतकऱ्यांचा पीक विम्याकडे ओढा वाढतो असं अपेक्षित आहे. मात्र यंदा रब्बीतील सगळे विक्रम मोडीत निघाले असून विम्याच्या अर्जात सुमारे दीडपट वाढ झाल्याचे प्रशासनाने डोक्यावर हात मारला आहे. यापूर्वी दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर राज्यात रब्बी हंगामात सर्वाधिक 24 लाख हेक्टर क्षेत्राचा विमा उतरवण्यात आल्याची नोंद झाली आहे. प्रामुख्याने रब्बीच्या 7 ते 8 जिल्ह्यांनी पीक विम्यात हा उच्चांक गाठला आहे. विशेषतः अहमदनगर, बीड, जालना, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, सोलापूर या रब्बीच्या जिल्ह्याचा विक्रमी अर्ज प्राप्त झालेला आहे. यात मोठ्या प्रमाणावर बोगस दावे असण्याची शक्यता आहे.
ज्या सर्वे नंबरसाठी व क्षेत्रासाठी पीक विमा काढण्यात आलेला आहे त्या क्षेत्राच्या सातबारा उतार्यावर शेतकऱ्यांचे नाव नसणे, सातबारा उतार्यावर नोंद, क्षेत्रापेक्षा अधिक क्षेत्रासाठी विमा काढणे, बोगस सातबारा व पीक पेरा नोंदीच्या आधारे पीक विम्याची बोगस प्रकरणे अशा बाबी निदर्शनात आल्या आहेत. प्राथमिक चौकशीत असे सुमारे 3.5 लाख शेतकऱ्यांचे अर्ज अवैध आढळून आलेले आहेत. येत्या काळात ही छाननी अधिक गतीने होईल आणि केली जाणार असून अर्धे अधिक अर्ज आणि तितक्या क्षेत्रावरील खोट्या विम्याचे दावे या ठिकाणी बाद केले जाणार आहेत. पीक विम्यातील हे गैरप्रकार रोखण्यासाठी कृषी विभागाने अभिलेख विभागाची मदत घेण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. संपूर्ण राज्यातील सर्व जिल्ह्यातील अभिलेखांची माहिती जमाबंदी आयुक्त पुणे कार्यालयाने संकलित केलेली आहे. त्या आधारे जिल्हानिहाय माहितीची पडताळणी करून शेतकऱ्यांच्या अर्जाची खात्री केली जाणार आहे. त्यानुसार अवैध अर्ज योजनेतून बाद केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी पिक विमा भेटला नसेल तर तुम्हाला पिक विमा नक्की भेटेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.